पाण्याचा हौद साफ करताना दोन तरुण कामगारांचा श्वास गुदमरल्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील अक्कलकोट रोड M I D C येथे घडली आहे. गणवेश तयार करणाऱ्या पोमानी ॲपरल्स कारखान्यात शुक्रवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. सागर कांबळे वय वर्ष तेवीस व सिद्धाराम यशवंत चलगेरी वय वर्ष एकोणतीस राहणार दोघेही स्वागतनगर सोलापूर अशी मृत झालेल्या दोघा तरुणांची नावे आहेत. यामुळे सफाई करणाऱ्या कामगारांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून साफसफाई करीत असताना सुरक्षेसाठी लागणाऱ्या साधनांची आवश्यकता असून दक्षता बाळगण्याची गरज आहे, अन्यथा अशा दुर्घटनांना सामोरे जावे लागते. यावर अंकुश कोणाचा असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे पाण्याच्या टाकीमध्ये गुदमरलेले त्या दोघांची वार्ता हा हा म्हणता M I D C परिसरात पसरली. त्यामुळे बघांची एकच गर्दी झाली. कुणीतरी नातेवाईकांना ही खबर देताच नातेवाईकांनी हंबरडा फोडत ते कारखान्यासमोर आले आणि शोक अनावर होऊन त्यांनी हंबरडा फोडला. दोघांना बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात आणल्यानंतर तेथे मोठ्या प्रमाणात नातेवाईक व नागरिकांची गर्दी दिसून आली. तसेच नातेवाईकांनी आम्हाला न्याय मिळवून द्या असा हंबरडा देखील फोडला होता.
खरं तरी कारखानदाराने एम I D सीमध्ये रीतसर शासनाच्या एम I D सीमध्ये कारखाना असताना त्या कारखान्याने एम I D सीकडे तक्रार करून साफ करून घेणं गरजेचं असताना खाजगी मुलांना जास्त पैशाचा आमिष दाखवून जर करून घेऊन जर जीव घालवत असेल तर त्या कारखानदारावर आणि कारखान्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, ही अशी मागणी आमची आहे.